बघा म्हणजे विजय चौकुले आणि ट्रस्ट इथल्या सर्वसामान्य नागरिकांचा तो विषय हा विजय विजय चौकुल्याचा वैयक्तिक विषय नाही इथं सर्वसामान्य नागरिकांचा तो विषय आहे इथल्या सर्व गणेश इच्छापूर्तीवरती ट्रेन करणाऱ्या सर्व जनतेचा विषय आहे आणि तर त्या ह्याच्याने आम्ही ही लढाई लढणार आहे आणि उद्या वेळ काळ आली तर आम्ही कोणी शांत बसणार नाहीये याची जे काय लढाई लढायची आम्ही ती लढाई करायची आम्ही पूर्व तयारी ठेवलेलं आहे फक्त आम आमचं म्हणणं आहे की आम्ही लॉ एन ऑर्डर कायदा हातामध्ये घ्यायला मागत नाही पण ज्या पद्धतीने यांचं मंत्रालयामध्ये मिटिंग होऊन मंदिर तोडून टाकाच लगेच इकडे आयुक्त साहेब सुद्धा लगेच त्यांच्या अधिकारी सुद्धा मग लगेच पोलिसांना हे करून पोलीस लोक पण एवढे तत्परतेने पुढे येत आहेत तर मला सुद्धा चे, त्याच्या त्याच्याबद्दल पण मला थोडा शंका वाटायला लागलेली ला आहे आणि ला। पण इथे या ज्या काय गोष्टी घडतात आणि घडत आहेत त्या सर्व गोष्टीची कल्पना एक मी शिवसेना पक्षाचा उपनेता म्हणून जिल्हा प्रमुख आहे इथं युवासेना जिल्हा अध्यक्ष आहे आम्ही सर्वजण आम्ही एकमेकाशी आम्ही चर्चा करू त्याबाबत आम्ही आमचे पक्षाचे नेते शिंदे शिंदेसाहेब यांना आम्ही या सर्व गोष्टीची आम्ही कल्पना दिलेली आहे आणि शिंदेसाहेबांनी सांगितलेलं योग्य वेळेला योग्य टिसिकन कुठल्याही परिस्थितीमध्ये या इथल्या सर्वसामान्य जनतेला बेटीस पकडलं जाणार नाही आणि जनतेला चाहिए दाना नहीं। या धार्मिक भावना कोणाच्याही दुखावल्या जाणार नाही याची काळजी आपण घेऊ असा संदेश माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी दिलेला आहे आणि तसा आम्ही त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचवले प्रशासनाने जर जबरदस्ती जर कायदा आम्ही पण कायदा हातात घ्यायला मागत नाही त्यांनी पण कायदा हातात घेऊन जर कायद्याच्या ह्याच्यात जाऊन जर प्रशासनाने नितीने काही करायचा प्रयत्न झाला तर इतर रक्तरंजित इतिहास घडला जाईल आम्ही गोळ्या खायला आम्ही तयार आहोत आम्ही अटक तर होणार नाही पण आम्ही त्याच्या मार्गाने काही आम्ही करायला तयार होतो शेवटी काय झालं तरी चालेल पण मंदिर वाचवण्यासाठी जीवाचा त्याग करायला सुद्धा विजय चौकता आहे या इथले एक स्थानिक नगरसेवक आहे आणि त्याच्याबरोबर हा आमदार याला जास्त हे झालंय की वातावरण कसं खराब करता येईल हे चाललेलं आहे आणि मी आम्ही मी तर सांगितलं आता तर आम्ही या तक्रारी मोदी साहेबांपर्यंत पोहोचवणार आहोत आम्ही शहापर्यंत पोहोचवणार आहोत फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवणार आहोत आम्ही आणि शिंदे साहेबांपर्यंत पो आम्ही पोहोचवणार शिंदे साहेबांच्या आम्ही जणू आमची उद्याच एखाद्या वेळेस बाबतीत साहेबांची चर्चा पण होईल आणि त्याबाबत आम्ही जो रिक्षा साहेब जे काय प्रशासनाचे बोलायचे ते बोलतील भाजप शिवसेना युती ही एक आहे भाजप शिवसेना युती आहे महाराष्ट्रामध्ये सर्वकडे शिवसेना भाजप युतीच्या मार्गाने चाललेला आहे आणि चांगल्या पद्धतीने गुन्ह्या गोविंदाने सर्व गोष्टी चाललेल्या हा फटका शिवसेना भाजप युतीला नाही बसणार आहे हा एम कंपनीला बसणार आहे आमदाराच्या कंपनीला बसणार आहे म्हणून त्याचा हा स्वार्थ चाललाय सर्व काय बिघडवण्याचा कार्यक्रम त्यांची जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे त्यांना त्याचा त्रास होणार आहे म्हणून हे त्यांचं या नव्या मुंबईचं वातावरण कसं बिघडायचं तसं त्यांचा तो प्रयत्न चाललेला आहे महायुती आमच्या अभेद आहे त्या पद्धतीनं जे काय महायुतीच्या माध्यमातूनच आम्ही आम्ही लढाई लढायची आम्ही लढणार आहोत आणि छोटे आमचे पक्षप्रमुख आहेत फडणवीस साहेब आहेत मोदी साहेब आहेत आणि शिंदेसाठी सर्व सत्ते बघते बघा इथं सेना जिल्हा अध्यक्ष बसला आमचा मी पण आहे आमचं आम्ही एकच आहे आमची तयारी पूर्णपणे आहे आणि आमचे नव्या मुंबईमध्ये आता पंधरा पंधरा दिवसाला जे कार्यक्रम झालेत शिवसेनेची शिवसेनेची वाढणारी ही ताकद बघून ते काही लोकांना ते कुपत आहे ते चांगले